नमस्कार, मी स्वप्नाली पाठक. Sakhi Katta चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या वेळी मी तुम्हाला दर्शन देरे देरे भगवंता हे गीत ऐकवले, तर आज मी तुम्हाला shodhisi manva Raoli मंदिरी हे गीत ऐकवणार आहे. चला तर मग ऐकूयात ते. shodhisi manva Raoli मंदिरी,
नांदतो देव हा आपुल्या अंतरी. shodhisi manva Raoli मंदिरी. मेघ का दाटते कोठुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासरी. रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रायणी दूर ती पंढरी. shodhisi manva Raoli मंदिरी. गंध का हासतो पाकळी सारुणी, वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. भोवताली तुला साद घाली कुणी, खूण घे जाणुनी रूप हे ईश्वरी. shodhisi manva Raoli मंदिरी. भेटतो देव का पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोध रे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळशी कुठवरी. shodhisi manva Raoli मंदिरी. नांदतो देव हा आपुल्या अंतरी. shodhisi manva Raoli मंदिरी.
धन्यवाद. जर तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट द्या आणि शेअरसुद्धा करा.